वाघाची शिकार हा नेहमीच उत्सुकतेचा विषय राहिलेला असतो. फार कमी लोकांना त्याची देही डोळा पाहण्याची संधी मिळत असते. सध्या चंद्रपूरमध्ये देखील अशीच घटना घडलेली आहे. ताडोबामध्ये वाघानं पर्यटकासमोरच गायीवर हल्ला केलेला आहे. पर्यटकांना तियाची ध्येयी याची डोळा पाहण्याची संधी मिळालेली आहे. असा थरकाप बनवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसेल. यामध्ये नेमकं जिंकलो कोण? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या जंगली परिसरात हा थरारक प्रसंग अनुभवायला मिळाला. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, रस्त्याने गाय चालत आहे, याची वाघाला चाव लागते आणि वाघ थेट रस्त्यावर येत गायीचा पाठलाग करायला सुरुवात करतो. अगदी हळूहळू तो गायीचा पाठलाग करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. गायीला काहीच कल्पना नसते की वाघ हा पाठलाग करतोय. पुढे हा वाघ अत्यंत चपळाईने त्या गायीला जखमी करत शिकार साधल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. रस्त्याच्या अगदी कडेला झालेल्या थराराने ताडोबाकडे निघालेले पर्यटक क्षणभर थबकलेच आहेत. मात्र विशेष म्हणजे वाघाच्या ताकदीसमोर या गायीनं स्वतःला शेवटपर्यंत टिकवून ठेवल्याचं दिसतंय. मात्र शेवटी या वाघापुढे त्या गायीची ताकद कमी पडते. वाघ हा या गायीला जंगलात फरफडत घेऊन जात असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. हा थरारक व्हिडिओ लाईव्ह कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियमच आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला ही शिकून घ्यायलाच हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कोणीही सुरक्षित नसतं या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.